आरक्षणाची भिती का दाखवली जाते या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. वेगवेगळ्या राजकीय पक्षांचे लोक हे मराठा आरक्षणाची भीती या ठिकाणी दाखवत आहेत. मराठा आरक्षणाची मागणी ही संवैधानिक चौकटीत आहे. लोकशाही मार्गाने शांततेत आंदोलन करून ही मागणी आहे आणि जे न्यायालय सांगतात, अनेक उच्च न्यायालय सांगतात, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात निर्देशित देतं की आरक्षण मर्यादा 50%च्या आत असावी. 105व्या घटना दुरुस्तीवेळीसुद्धा संसदेनं सांगितलं की आरक्षण मर्यादा वाढवण्याची गरज नाही, म्हणजेच 50%च्या आत असावी. आता संसद सांगते, न्यायालय सांगते, तरी ते राज्य सरकारला का पटत नसावं? सरकारचे ज्येष्ठ मंत्री नामदार छगनरावजी भुजबळ हे वारंवार सांगतात की मराठा समाजाला 50%च्या आतील आरक्षण मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. काय कमाल आहे! जे न्यायालयाला अभिप्रेत आहे, जे संसदेला अभिप्रेत आहे, ते यांना अभिप्रेत का नसावं बरं? बरं, हेच नाही तर भारतीय जनता पक्षानं अनेक प्रवक्ते त्यासाठी बोलण्यासाठी नेमून दिले. एवढंच नाही तर मनसेचे प्रमुख राज ठाकरे साहेब हे देखील मराठा आरक्षणाची मागणी शक्यच नाही असं म्हणतात. का बरं, का शक्य नाही, हाही मोठा प्रश्न आहे. एवढंच नाही, वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेब हे सुद्धा आरक्षणाच्या मागणीवरून भीती दाखवण्याचं काम करत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की ST आणि SC आरक्षण धोक्यात आलेलं आहे. SC आणि ST आरक्षण हे राज्यघटनेने 341 आणि 342व्या कलमानुसार दिलेलं आरक्षण आहे, तिथं धोक्यात यायचा प्रश्नच नाही ना. जेवढी SCची लोकसंख्या आहे त्यांना तेवढं आरक्षण मिळणारच आहे, त्यात दुमत असण्याचं कारणच नाही, कोणीच काय हात लावू शकत नाही. STलाही तोच प्रकार आहे. आणि मग पुन्हा भीती का दाखवली जाते? त्यांचं म्हणणं असं आहे की विधानसभा निवडणुकीनंतर OBC आरक्षण संपणार आहे. कसं संपेल OBC आरक्षण? आरक्षण संपण्याची परिस्थिती आहे का? अजिबात नाही. आरक्षण कशासाठी आहे? जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले लोक आहेत त्यांच्यासाठी आरक्षण आहे. आणि आरक्षणाचे पॅरामीटर्स जे पूर्ण करतात ते आरक्षणाला पात्र आहेत. मग पुन्हा भीती दाखवण्याचं कारण काय आहे? त्यांनी आणखी एक मागणी केली होती मागे की 55 लाख कुणबी नोंदी रद्द करा. पहा, 55 लाख कुणबी नोंदी रद्द करा. कुणबी हा शब्द आरक्षणात केव्हा समाविष्ट केला? 13 ऑक्टोबर 1967, बरोबर. हा या दिवशीचा हा मानव दिनांक आहे. बरं, 13 ऑगस्ट 1967ला पहिल्यांदा OBC प्रवर्गाची 180 जातींची यादी डिक्लेअर करण्यात आली पहिल्यांदा. त्यामध्ये कुणबी होता.
बरं, 1902ला सुद्धा शाहू महाराजांनी आरक्षण दिलं, त्यामध्ये मराठा होता, कुणबी होता. इंग्रजांच्या काळात सुद्धा आरक्षण होतं. 1942ला बॉम्बे स्टेटमध्ये मराठ्यांना आरक्षण होतं. 1967ला आता सगळ्यांना आरक्षण मिळालं तसं कुणब्यांना मिळालेलं आहे. बरं, ह्या कुणबी ह्या नोंदी कधीच्या आहेत? तर 50 वर्षापूर्वीच्या आहेत, 100 वर्षापूर्वीच्या आहेत, 150 वर्षापूर्वीच्या आहेत. मग जर एवढ्या जुन्या नोंदी असतील ते रद्द करण्याचं कारण काय आहे? मग ह्या रद्द करायचं म्हटलं तर मग विदर्भातील कुणब्यांचं आरक्षण जाईल. या रद्द करायचं म्हटलं कोकणातील कुणब्यांचं आरक्षण जाईल. या रद्द करायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील कुणब्यांचं आरक्षण जाईल. आणि का अट्टहास कशासाठी? कुणबी आरक्षणाला पात्र नाही का? म्हणजे ही मागणी तर्कसंगत वाटते का की अशा प्रकारची भीती दाखवायची? आणि कशासाठी भीती? बरं, एरवी का नाही, निवडणुकीच्या तोंडावरच का? आता सुद्धा आपले ज्येष्ठ मंत्री नामदार छगन भुजबळ साहेब हे असं म्हणतात की खरे कुणबी आणि खोटे कुणबी. आता ही व्याख्या यांनी कुठून आणली हो? भुजबळ साहेब हे कुणबी शब्दाची व्याख्या करणारे होते कोण? सरळ प्रश्न आहे ना. आणि खरे कुणबी आणि खोटे कुणबी हे कसं ओळखायचं? असा कुठलाही प्रकार नाही. 13 ऑक्टोबर 1967 पूर्वी ज्यांची नोंद कुणबी आहे ते कुणबीच आहेत. 1 जून 2004चा GR सांगतोय की मराठा कुणबी आणि कुणबी मराठा यांनासुद्धा त्यात समाविष्ट केलं आहे तत्समजात म्हणून किंवा उपजात म्हणून त्याचं. मग पुन्हा आणखी प्रश्न निर्माण झालाच कुठं? म्हणजे हे फक्त काय आहे, हे भीती दाखवण्याचं काम आहे की असं आहे, तसं आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, असं प्रचंड त्रागा करायचा, काहीतरी काहीतरी काढणार आहे आणि मोठा डोंगर पोखरायचा आहे. काय भेटणार आहे याच्यातून आणि कशासाठी अट्टहास? फक्त मतांसाठी? मतांसाठी तुम्हाला वेगळे मुद्दे आहेत ना. आरक्षण हा सामाजिक मुद्दा आहे, आरक्षण हा जीवन मरणाचा मुद्दा आहे. कारण यात गोरगरीब समाजातील जे आरक्षणाला पात्र आहेत त्यांनाच आरक्षण मिळणार आहे आणि जे त्या वर्गातील श्रीमंत आहेत ते क्रिमिनलमध्ये येणार आहेत. मग त्यामुळं असा त्रागा करण्याची, अशी भीती दाखवण्याची का आवश्यकता पडते हो? आणि आता तर अशा घोषणा ऐकायला मिळतात, एक है तो सेफ है.
भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय पातळीवरील ट्विटर हँडलवरून 10 बोटं दाखवलेली आहेत, 10 बोटं. त्यामध्ये वेगवेगळे SC, ST, OBC असे वेगवेगळे घटक आहेत. यात मराठा येत नाही का हो? म्हणजे हे सर्वस्वी चुकीचं आहे. बरं, विरोधी पक्षसुद्धा तितकेच कारणीभूत आहेत याला. म्हणजे फक्त आपल्या सत्ताधाऱ्यावरच बोलायचं नाही, विरोधी पक्षसुद्धा तेवढेच कारणीभूत आहेत या गोष्टीला. ज्यावेळेस सर्वपक्षीय राजकीय बैठक झाली होती त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण द्या. आणि दुसऱ्या मिटिंगला तर 35 मिनिटं अगोदर ह्यांनी बहिष्कार टाकला आणि आता मोठ्या तोंडानं बोलायला निघाले. त्यामुळं या कुणाच्याही भीतीला बळी न पडता जरांगे पाटलाच्या पाठीशी ठाम राहावे.